नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन आलो आहोत. कारण आता थंडीचे दिवस सुरू होत आहेत, तर त्यानुसार आपण आज वेगळं काहीतरी बनवूया थंडीसाठी. तर अतिशय पौष्टिक आणि भरपूर प्रोटीन असलेले हे अळीव आहे आणि आज आपण अळीवची खीर बनवणार आहोत. एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि पटकन होणारा पदार्थ आहे हे. आणि हे अळीवची खीर शक्यतो बाळंतणीला वगैरे द्यायचे पहिले, आणि हे थंडीच्या दिवसामध्ये शक्यतो अळीवची खीर खाल्ल्या जायची, कारण हे अळीव थोडेसे गरम असतात आणि हे महिलांसाठी तर खूपच अतिशय पौष्टिक आहे हे अळीवची खीर. हे महिलांनी एक पंधरा दिवसातून एक तीन चार दिवस घेतलं तरीसुद्धा चालते, अधूनमधून घेत राहायचं. ज्यांना कंबरदुखीचा किंवा गुडघेदुखीचा त्रास आहे त्यांनीसुद्धा घेऊ शकता हे. आणि लहान मुलांसाठी सुद्धा हे अळीव खूपच फायदेशीर आहे. तर तुम्ही अशी खीर बनवून जर दिली तर बासुंदीसारखं लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. चला तर आज आपण हे अळीवची खीर बनवणार आहोत. तर हे मी अळीव घेतले, तर हे तुम्हाला कुठल्याही बाजारात मिळून जातील किंवा डीमार्टमध्ये किंवा जे आपले ड्रायफ्रूटचे स्पेशल दुकान असते त्या दुकानामध्ये अळीव मिळ मिळून जातात. आणि तसे ते स्वच्छच असतात, तरी पण थोडेसे आपण निवडून घ्यायचे आणि थोडेसे कपड्यानं पुसून घ्यायचे, कारण हे अळीव आपल्याला धुता येत नाही, हे थोडेसे चिकट असतात. तर हे दोन चमचे मी अळीव घेतले. आता आपण याला भिजत घालूया. तर हे दोन चमचेसाठी मी एक अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे आणि एक आपण अर्धा तास भिजत घालूया. तर अर्धा तास आपण हे भिजत घालूया, तोपर्यंत आपण थोडेसे ड्रायफ्रूट वगैरे कट करून घेतले. तर अर्धा तास झाला, दूध गरम करायला ठेवूया. तर दोन चमचे मी अळीव घेतले, त्यासाठी मी हे एक ग्लासभर दूध घेतलेलं आहे आणि हे गाईचं दूध आहे, तुम्ही म्हशीचंसुद्धा वापरू शकता. दुधाला उकळी येते तोपर्यंत तुम्हाला हे अळीव पण दाखवते मी, किती छान फुगल्या गेलेत ते मस्त. अर्धी वाटी आपण जेवढं पाणी घातलं तेवढे छान मस्त फुगल्या गेलेत हे अळीव, छान घट्ट पण झाले. तर आता हे दुधाला उकळी आल्यानंतर आपण हे भिजवलेले जे अळीव आहे ते त्यामध्ये टाकून घेऊया. छान दुधाला उकळी आली, गॅस कमी ठेवायचा आणि हे अळीव आपण याच्यामध्ये टाकून सारखं हलवत राहायचं. छान लवकर मिक्स होतात. आता हे अळीव आपल्याला एक सात ते आठ मिनिट हे मंद गॅसवरती छान शिजवून घ्यायचे आहे, म्हणजे थोडासा दाटसरपणा येते दुधाला आणि अळीव पण छान शिजल्या जातात. तर शक्यतो हे थंडीच्या दिवसामध्येच हे अळीवची खीर घ्यायला पाहिजे. कंबरदुखीसाठी तर अतिशय उपयोगी आहे. मस्त खीर तयार झाली, बघू शकता तुम्ही. आता आपण याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट वगैरे घालूया. एक चार पाच मिनिट झाले आता उकळी येऊन.
तर मी अर्धी वाटी आधीच ड्रायफ्रूट घातले, त्यानंतर एक चमचाभर चारोळी घातली, त्यानंतर मी हे मखाना पावडर घातलेला आहे एक चमचाभर, छान मिक्स करून घेतलं. सारखं ढवळत राहायचं म्हणजे खाली लागणार नाही. आता आपण मखाना पावडर घातल्यानंतर सुद्धा त्याला आपण एक दोन तीन मिनटं उकळून घेऊया आणि नंतर आपण शेवटी साखर घालूया. तर साखर पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, कमी गोड किती पाहिजे त्यानुसार. तर तुम्ही साखर जर नसेल पाहिजे तर तुम्ही याच्यामध्ये गूळ घालू शकता. गूळ घालताना शेवटी घालायचा, कारण गॅस बंद केल्यानंतर गूळ घालायचा. जर तुम्ही आधी जर दुधामध्ये गूळ घातला तर दूध फाटू शकते एखाद्या वेळेस, त्यामुळं गॅस बंद केल्यानंतर बारीक चिरून गूळ घालायचा, म्हणजे गरम दुधामध्ये तो लवकर वितळला जाते. अर्धा चमचा मी विलायची पावडर घातली. साखर घातल्यानंतर मी एक दोन तीन मिनटं उकळून घेतलं छान. थोडंसं अर्धा चमचा तूप घातलं. त्यानंतर आता गॅस बंद करायचा, छान मिक्स झालेला आहे आणि थोडंसं थंड होऊ द्यायचं. ज्यांना जास्त उष्णतेचा प्रॉब्लेम आहे त्यांनी ही खीर थोडी थोडीच घ्यायची, अर्धा अर्धा कप घेतली तरीसुद्धा चालते. तुम्ही जर या पद्धतीने जर खीर बनवली तर हे बासुंदीसारखी दिसायलाही दिसते आणि चवीला तर अप्रतिम आहे. तर तुम्ही या पद्धतीने बनवली तरी लहान मुलंसुद्धा आवडीने खातील आणि ज्यांना अळीव आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. तर मी दोन चमचे अळीव भिजत घातले होते आणि एक ग्लास दूध वापरलेलं आहे. तर हे आपली दोन ते अडीच वाटी खीर तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर हे माझ्या घरामध्ये पण अळीव कोणाला जास्त आवडत नव्हते, तर मी या पद्धतीने अळीवची खीर बनवून हे सगळ्यांना थोडी थोडी सवय लावली. तर आता ते सुद्धा थंडीच्या दिवसामध्ये हे अळीवची खीर थोडी थोडी घेतात, कारण हे तब्येतीसाठी चांगले, कारण कंबरदुखी, ज्यांचे हातपाय नेहमी दुखतात त्यांच्यासाठी. आणि शक्यतो ही खीर हिवाळ्यामध्येच घ्यायची आहे. तुम्ही एक तर सकाळी सकाळी घ्यायची किंवा संध्याकाळी रात्री झोपायच्या वेळेस घेतली तरीसुद्धा चालते. तर अतिशय पौष्टिक ही अळीवची खीर आज बनवलेली आहे. तर प्लीज लाईक करा, शेअर करा, ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास कमेंट नक्की करा. धन्यवाद.